एक पळाला सुसगावचा आणि एक पळाला घोटावड्याचा. घोटावडेकरांचा हरण्या पळाला. सुंदर गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये सहा गाड्या, सहा गाड्यामध्ये रणसंग्राम चालवला. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ पाहायला मिळतोय. पड्याल सुंदर गाडी पळते धोत्रे बंधूंची, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व अण्णा ड्रायव्हर यवतकरांचा.
संदीप धनवे आपण आलेला आहात.
आता एक नंबर तासावर पळाले बैलगाडी मालक स्टेज पशी आओ.
आ-
एक नंबर तासावर पळाले बैलगाडी मालक आपण स्टेजची संपर्क साधा.
सर.
या या ठिकाणी पप्पू शेठ बलकवडे यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी.
सेमी फायनल चारचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न, जोगेश्वरी प्रसन्न, कुमारी नंदिनी नामदेव धोत्रे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मगाशी सुंदर गाडी पळवली bakasur आणि हरण्याची, त्याबद्दल या ठिकाणी bakasur बैलाचे मालक मोहन अण्णा मारुती धुमाळ सुसगावकर यांच्याकडून समीर अण्णासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
सर
अमर ड्रायव्हर औंधकरांसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचनकर्त्यांसाठी.
सर एक मिनिट.